उजनी जलाशयामध्ये घडलेल्या कळाशी येथील बोट दुर्घटनेमध्ये सहा जणांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना आणि या घटनेच्या आठवणी अद्यापच ताज्या असतानाच करमाळा तालुक्यातील रामवाडी येथील एका सतरा वर्षीय युवकाचा उजनीच्या पात्रामध्ये पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना समोर आलेली आहे. ऋषिकेश बाळासाहेब वारगड असे त्या दुर्दैवी युवकाचे नाव असून तो करमाळा तालुक्यातील रामवाडी येथील रहिवासी होता. उजनी जलाशयातील पाणी या उन्हाळ्यामध्ये प्रचंड मोठ्या वेगाने आणि मोठ्या प्रमाणामध्ये खालावलेले आहे. सध्या पाण्यासाठी उजनी काठच्या शेतकरी वर्गाची मोठी धावपळ सुरू असल्याचे चित्र दैनंदिन त्या भागामध्ये दिसून येत आहेत. विद्युत मोटारी, केबल, पाईप यांची जागा सातत्याने बदलावी लागत असल्याने शेतकरी वर्ग सध्या उजनीच्या काठावर मोठ्या प्रमाणामध्ये धावपळ करत आहेत. या पार्श्वभूमीवरच रामवाडी येथील सतरा वर्षीय युवक ऋषिकेश वारगड हा उजनी पात्राकडे काही कामासाठी गेलेला असताना त्या ठिकाणी पाण्याचा अंदाज न आल्यामुळे पाण्यामध्ये बुडून त्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. सदर दुर्घटनेमुळे रामवाडीसह परिसरात मोठा दुःख पसरलेले असून नागरिकांमधून हळहळ व्यक्त होत आहे. उजनी जलाशयामध्ये कुगाव येथून कळाशीकडे बोटीतून प्रवास करत निघालेल्या प्रवाशांवर एक अतिशय दुर्दैवी अशी वेळ आली होती. कळाशी परिसरामध्ये उजनीच्या पाण्यात बोट उलटून एकूण सहा जण दुर्दैवीरित्या मयत झाले होते. त्यामध्ये करमाळा तालुक्यातील झरे येथील एकाच कुटुंबातील चार जण आणि कुगाव येथील दोघांचा समावेश हो होता. ही दुर्दैवी घटना अद्यापही ताजी असतानाच उजनीच्या पात्रामध्ये सतरा वर्षीय ऋषिकेश बाळासाहेब वारगड याचा मृत्यू झाल्यामुळे पुन्हा एकदा उजनी जलाशय आणि उजनी जलाशयामध्ये ल धोकादायकपणा या बाबी पुन्हा समोर आलेल्या आहेत. सोबतच उजनीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात गाळ असून या गाळामुळेही जीवघेणे अपघात होऊ लागल्याचे समोर येत आहे.